श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लवकरच वटपौर्णिमा हा जो सुवासनीचा सण आहे तर तो येत आहे आणि या सणाची प्रत्येक सुवासनी महिला अगदी आतुरतेने वाट पाहत असते. आणि असा हा सण आल्यानंतर आपल्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम हा आवर्जून होतो आणि त्यासाठी आपल्याला लागतात ते म्हणजे उखाणे. एकदम नवीन असे उखाणे. आपल्याला असं वाटत असतं की कोणीही असा उखाणा घेतला नसेल, असा आपण एकतरी उखाणा घ्यावा. तर अशाच पद्धतीचे मी काही निवडक उखाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. संसारात रमताना मनाला हवा ब्रेक. संसारात रमताना मनाला हवा ब्रेक. टिंबटिंबराव आहेत स्वभावाने नेक. मुलं सुना लेक आणि जावई हीच खरी संपत्ती माझी. मुलं सुना लेक जावई हीच खरी संपत्ती माझी. आज नातवांमुळे टिंबटिंबराव झाले आजोबा आणि मी त्यांची आजी. मी चाळत होते गव्हाचं पीठ, मी चाळत होते गव्हाचं पीठ. टिंबटिंबराव करतात खूपच सुंदर थालीपीठ. गौरी गणपती दसरा झाला की दिवाळी येते. गौरी गणपती दसरा झाला की दिवाळी येते. टिंबटिंबरावांच्या सहवासात प्राणज्योत तेवते. टिंबटिंबरावांची पत्नी झाले देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं. टिंबटिंबरावांची पत्नी झाले देवा ब्राह्मणाच्या साक्षीने. आकाशी रंगाचा शालू खुलला बेलबुटीच्या नक्षीनं.